Zoom on news Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.
नमस्कार, मी स्वप्नील. झूम ऑन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. माझी ही ईडीची नोटीस बहुतेक भाजप कार्यालयामध्ये अडकली असेल, संजय राऊत यांचं स्पष्टीकरण. पंजाबराव देशमुख यांच्या 122व्या जयंतीनिमित्त अमरावतीमध्ये दीपोत्सव. अयोध्येतील राम मंदिर निर्माणासाठी नागपूरच्या साई मंदिर संस्थेच्या वतीनं 25 लक्ष रुपयांचा निधी. बार्शीमध्ये बिनविरोध ग्रामपंचायतींना रक्तपेढी देणार 5 वर्ष मोफत रक्त. ईडी सारख्या संस्थांचा राजकीय पद्धतीने वापर करणं अयोग्य, रोहित पवार यांचं विधान. आता पाहूयात सविस्तर बातम्या. संजय राऊत यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना ईडीची नोटीस पाठवण्यात आली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळते आहे. याच धर्तीवर संजय राऊत यांनी ईडी नोटीसीवर प्रतिक्रिया देत आपलं मत मांडलंय. मला कोणतीही ईडीची नोटीस आलेली नाही. माझा माणूस मी भाजप कार्यालयामध्ये पाठवलाय, बहुतेक तिथे माझी ईडीची नोटीस अडकली असेल, असं खुमासदार उत्तर संजय राऊत यांनी या प्रकरणी दिलंय. या प्रकरणी सविस्तर बोलण्यासाठी संजय राऊत यांनी शिवसेना भवन येथे सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री कृषी महर्षी पंजाबराव देशमुख यांची 122वी जयंती कोरोनाच्या काळामध्ये अतिशय साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. पंजाबराव देशमुख यांचे विचार दिव्याच्या ज्योतीप्रमाणे प्रज्वलित राहण्यासाठी अमरावती येथील त्यांच्या पहिल्या शाळेत दीपोत्सव साजरा करण्यात आला. भारताच्या कृषी क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात प्रगतीसाठी त्यांचा मोठा सहभाग होता. गरिबीची बहुजनांची मुलं त्यांनी शिकावी म्हणून शिक्षण संस्थांची स्थापना देखील केली होती. यावर्षी हजारो पणत्या लावून भाऊसाहेबांचा जयंती उत्सव साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. दरवर्षी हजारो लोक या दिवशी पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमतात. मात्र यावेळी शिक्षकांच्या आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळावर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली होती. अयोध्या येथील राम मंदिर निर्माणासाठी संपूर्ण भारतात निधी संकलनाचं कार्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर नागपूरच्या वर्धा रोड स्थित साई मंदिर संस्थेच्या वतीनं 25 लाख रुपयांचा निधी संघाचे सहकार्यवाहक भैयाजी जोशी यांना साई मंदिर सेवा मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश यादव यांच्या हस्ते देण्यात आला आहे. भैयाजी जोशी यांनी नागपूर साई मंदिरात जाऊन हा निधी स्वीकारला. याबाबत ओमप्रकाश यादव, साई सेवा मंडळ नागपूर यांनी माहिती दिली. solapur जिल्ह्यात 654 ग्रामपंचायतींचा कालावधी येत्या 31 डिसेंबरपर्यंत संपणार आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील आमदारांनी बिनविरोध ग्रामपंचायतींना लाखोंची बक्षिसं जाहीर केली आहेत. मात्र बार्शीमधील भगवंत रक्तपेढीच्या शशिकांत जगदाळे यांनी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करणाऱ्या गावाला सलग 5 वर्ष मोफत रक्तपुरवठा करणार असल्याचं जाहीर केलं आहे. जगदाळेंच्या या समाजोपयोगी उपक्रमामुळे किती ग्रामपंचायती आता बिनविरोध होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरलं आहे. रोहित पवार हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. या दौऱ्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून अनेक प्रश्नांची उत्तरं देखील दिली. एकनाथ खडसे यांना आलेल्या ईडीच्या नोटिशीबाबत त्यांनी भाष्य केलं आहे. ईडीच्या नोटिसीवर बोलताना रोहित पवार म्हणाले की ईडीसारख्या संस्थेचा राजकीय फायद्यासाठी वापर करणं चुकीचं असल्याचं मत त्यांनी मांडलं आहे. याबरोबरच चंद्रकांत पाटील यांच्यावर बोलताना त्यांनी कोल्हापूरकर त्यांचं स्वागत करतील बघू असं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या दौऱ्यादरम्यान सोशल डिस्टन्सिंगचा उडालेला फज्जा पाहून पत्रकारांनी त्यांना त्या संदर्भात देखील विचारणा केली. त्यावेळी बोलताना त्यांनी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, मात्र कार्यकर्त्यांनी देखील हजेरी लावली असं मत व्यक्त केलं. नागपूरमध्ये अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये संचारबंदी, नागपुरातील वाढती गुन्हेगारी यासंबंधी बाबींवर भाष्य केलं. नागपूर हे क्राईम सिटी बनली आहे या संदर्भातील प्रश्नावर त्यांनी भाजप सरकारवर टीका केली. क्राईम सिटीच्या प्रश्नावर त्यांनी भाजप सरकारवर टीका करून गुन्हेगारीचा रेशो वाढला आहे हा फडणवीस सरकारच्या काळातील आहे असं भाष्य केलं. यासोबतच महाविकास आघाडी सरकारच्या काळात नागपूरमध्ये गुन्हेगारी कमी करण्यासाठी योग्य उपाययोजना करण्यात आल्या आणि त्याची अंमलबजावणी देखील करण्यात येत आहे असं मत देशमुख यांनी मांडलं आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला नाईट पार्ट्यांवर बंदी असून कुठेही त्या साजऱ्या होऊ नयेत यासाठी पोलीस खबरदारी घेत आहेत. या पोलीस बांधवांना सहकार्य करा असं आवाहन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी यावेळी केलं आहे. निवडणूक आयोगानं नुकतंच राज्यातील ग्रामपंचायत निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यासाठी अर्ज भरण्यास देखील सुरुवात झाली आहे. मात्र सरपंच आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयानंतर आता एक नवीन GR काढण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं नुकतंच राज्यातील ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यासाठी अर्ज भरण्यास देखील सुरुवात झाली. मात्र सरपंच आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयानंतर आता एक नवीन GR काढण्यात आला आहे, ज्यानुसार सदस्यांपासून ते सरपंच पदापर्यंत किमान 7वी पास ही अट ठेवण्यात आली आहे. जो उमेदवार 1995 नंतर जन्मलेला असेल आणि ज्याला सदस्य किंवा सरपंच म्हणून नियुक्त करायचं असेल तर संबंधित उमेदवार हा 7वी पास असणं आवश्यक आहे. 24 डिसेंबरला हा नवा GR जारी करण्यात आला आहे.
राज्य निवडणूक आयोगानं 14,234 ग्रामपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. 15 जानेवारीला प्रत्यक्ष मतदान होणार आहे. त्यासाठी 23 डिसेंबरपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडी सरकारनं भाजप काळातील थेट सरपंच निवडीचा निर्णय रद्द करून सदस्यांमधून सरपंच निवडीचा निर्णय घेतला. तसेच यावेळी सरपंच आरक्षण सोडत ही निवडणुकीपूर्वी न होता ती निवडणुकीनंतर होणार आहे. या सर्व प्रकारावरून विरोधकांनी महाविकास आघाडी सरकारवर टीकास्त्र सोडलं आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्य निवडणूक आयोगाचा नवा आदेश समोर आला आहे. या निवडणुकीमध्ये सदस्य आणि सरपंच उमेदवाराबाबतचे निकष स्पष्ट करण्यात आले आहेत. GR मधील ठळक मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. पहिला मुद्दा, निवडणूक आयोगानं 24 डिसेंबरला अध्यादेश जारी केला आहे. यामध्ये निवडणूक अर्ज भरताना अर्जदार 21 वर्षांपेक्षा कमी वयाचा नसावा, उमेदवाराचं नाव मतदार यादीत असावं. दुसरा मुद्दा, उमेदवार जर 1 जानेवारी 1995 रोजी किंवा त्यानंतर जन्मलेला असेल आणि ज्यांना कोणत्याही कायद्यानं बाद ठरवलं नसेल त्यांना 7वी पास असल्याशिवाय सरपंच म्हणून निवडून दिलं जाऊ शकणार नाही. डॉक्टर अतुल साबळेसह नितीन थोरात, zoom on news, Ambegaon. Jalgaon येथे 3 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन प्रफुल्ल लोढा यांनी एकनाथ खडसे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्याचे पडसाद आज जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उमटताना दिसत आहेत. भुसावळ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रफुल्ल लोढा यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. जळगाव येथे 3 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन प्रफुल्ल लोढा यांनी एकनाथ खडसे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्याचे पडसाद आज जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उमटताना दिसत आहेत. भुसावळ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रफुल्ल लोढा यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून पुतळा ताब्यात घेतला. एकनाथ खडसे यांना ईडीची नोटीस मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भुसावळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कृउबा सभापती सचिन संतोषभाऊ चौधरी, तालुकाध्यक्ष दीपक मराठे, जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, शहराध्यक्ष नगरसेवक नितीन दांडे, नगरसेवक दुर्गेश ठाकूर, माजी नगराध्यक्ष उमेश नेमाडे आदी कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनावेळी भुसावळ येथील अष्टभुजा मंदिरासमोर प्रफुल्ल लोढा यांच्या पुतळ्याचं दहन करताना मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मागील वर्षात एकीकडे गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यामध्ये बांबूचं विक्रमी उत्पादन लाभलं, मात्र यावर्षी कोरोनामुळे एकूण 7 लाख बांबूंपैकी 3 लाख बांबू लिलावाद्वारे विक्री झाले, तर 1 कोटी 60 लाख रुपये किमतीचे बांबू मागील 7 महिन्यांपासून FDCMच्या लाकूड आगारामध्ये धूळ खात पडलेले आहेत. यंदा जर वेळेपूर्वी बांबू लिलाव होऊ शकला नाही तर कोट्यावधी रुपयांची वनसंपदा वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
शेतकऱ्यानं लागण तुटल्यावर खोडवा उसाला पाणी सुरू केलं. पाणी सुरू करून दारीही धरली आणि पुन्हा पाणी कसं निघतं हे बघण्यासाठी पाईप पाहिले असता गढूळ पाण्याबरोबर एकापाठोपाठ एक असे 6 साप निघाले. ते तांबूस करड्या रंगाचे साप बघता शेतकऱ्याची पुरती भंबेरी उडाली. मात्र काही क्षणातच हे सर्व साप मृत असल्याचं लक्षात आलं. सांगलीच्या पलूस तालुक्यातील येळावी आमनापूर रोडवरील एका शेतामध्ये हा प्रकार घडलाय. याबाबत वन्यजीव प्रेमी आदम सुतार यांना विचारलं असता हे धिवड जातीचे साप असून त्याला स्थानिक भाषेमध्ये इरुळा असं म्हणतात. हा साप बिनविषारी असून 2.5 ते 3 फुटापर्यंत लांब असतो असं ते म्हणाले. पाण्यात आणि जमिनीवर या सापांचं वास्तव्य असतं. त्यांचा जन्म अंड्यामधून होतो. मासे, बेडूक हे त्यांचं अन्न आहे अशी माहिती सुतार यांनी यावेळी दिली. मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रात गेल्या शनिवारपासून सुरू झालेल्या बेवारस वाहन जप्तीच्या मोहिमेत 8 दिवसात 81 वाहनं जप्त करण्यात आली आहेत. मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या आदेशानं गेले 8 दिवस ही मोहीम सुरू आहे. शनिवारी सांगली शहरातील 10 वाहनं पथकानं जप्त केली आहेत. सांगली महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर बेवारस वाहनं पडून असल्यानं याचा वाहतुकीला अडथळा होत होता. शिवाय आरोग्याच्या समस्या देखील निर्माण झाल्या होत्या. यामुळं अशी बेवारस आणि रस्त्यावर विना वापर पडून असणारी वाहनं जप्त करण्याचे आदेश मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिले होते. यानुसार उपायुक्त राहुल रोकडे यांनी केलेल्या नियोजनानुसार 2 पथकांद्वारे सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात मागील शनिवारपासून बेवारस वाहन उचलण्याची मोहीम गतीनं सुरू आहे. परभणी शहरातील आंबेडकर नगरातील एका 6 वर्षीय मुलीसह 10 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे. या सर्व रुग्णांना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं. बुलेटिनच्या शेवटी पुन्हा एकदा एक नजर हेडलाईन्सवर. माझी ही ईडीची नोटीस बहुतेक भाजप कार्यालयामध्ये अडकली असेल, संजय राऊत यांचं स्पष्टीकरण. पंजाबराव देशमुख यांच्या 122व्या जयंतीनिमित्त अमरावतीमध्ये दीपोत्सव. अयोध्येतील राम मंदिर निर्माणासाठी नागपूरच्या साई मंदिर संस्थेच्या वतीनं 25 लक्ष रुपयांचा निधी. बार्शीमध्ये बिनविरोध ग्रामपंचायतींना रक्तपेढी देणार 5 वर्ष मोफत रक्त. ईडी सारख्या संस्थांचा राजकीय पद्धतीने वापर करणं अयोग्य, रोहित पवार यांचं विधान. या होत्या दिवसभराच्या सविस्तर बातम्या. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा zoom on news.
Zoom on news Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.